आपण देणार, तुम्ही आम्ही सर्वजण मिळून देणार, बरोबर का नाही? हीच गोष्ट आज महत्वाची आहे, याच्यामध्ये तुम्ही सर्वजण लक्ष द्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की सुप्रियाताईंनी केंद्रामध्ये आपल्या सर्वांचे खूप महत्वपूर्ण विषय मांडले, जिच्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा असेल, लिंगायत समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा असेल, भाजपच्या एक सुद्धा खासदाराने केंद्रामध्ये पार्लमेंटमध्ये धनगर नाही तर मराठा आरक्षणाचा मुद्दा तिथं मांडला नाही. आणि जेव्हा केव्हा तिथं मराठा आरक्षण हे दिलं गेलं राज्य सरकारकडनं, काँग्रेस राष्ट्रवादीचं असू द्या, आपण सोळा टक्के दिलं होतं, या सरकारने दहा टक्के दिलं. त्याचा विरोध जर कोणी केला असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक कार्यकर्ता, त्याचं नाव काय? सदावर्ते. ते कोणाचं दूध पितात हे तुम्हाला माहिती आहे, गाढवणीचं दूध पितात असं आपल्याला माहिती आहे. अरे दोनदा दोनदा हाच फडणवीस साहेबांचा कार्यकर्ता कोर्टात गेला आणि मराठा आरक्षण अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला. धनगर आरक्षण मिळावं यासाठी आपल्यातले अनेक सामाजिक कार्यकर्ते बारामतीला आंदोलनाला बसले होते. तिथं कुठला नेता आला होता? देवेंद्र फडणवीस काय सांगितलं होतं पहिल्या कॅबिनेटमध्ये? आरक्षण देणार. दिलं का आरक्षण? नाही. यांना फक्त समाजाला खेळवत ठेवायचे आणि त्याच्यावर राजकीय पोळी भाजायचे. पण खऱ्या अर्थाने सर्व समाजाला आपला न्याय द्यायचा असेल, शेतकऱ्याला न्याय द्यायचा असेल, युवांना न्याय द्यायचा असेल तर आपल्याला आपल्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये, या देशामध्ये आणण्याची जरूरत आहे. हे चारशे पार वगैरे काय होत नाही. संविधान बदलण्याची भाषा हे करतात, पण कितीही काय केलं तर दोनशे पार सुद्धा यांना होत नाही. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे कमीत कमी पस्तीस खासदार हे निवडून येणार आहेत. आणि या सर्व नेत्यांना मला सांगायचे की जे कोणी म्हणतायत आम्ही पाणी सोडणार नाही, आम्ही हे करू, आम्ही ते करू, त्यांना एवढंच सांगायचं, पाणीपट्टी आमचे शेतकरी भरतात, पाण्यावर अधिकार हा सर्वसामान्याचा, नेत्याचा नाही. कुठलंही सरकार आलं तर तुमचं कुणीही पाणी बंद करू शकत नाही. आणि अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो, आज लोकसभेत मध्येच वातावरण हे महाविकास आघाडीचे आणि विधानसभेमध्ये सत्ता फक्त आणि फक्त महाविकास आघाडीचीच येणार आहे. आणि तेव्हा जेव्हा सत्ता येईल, या तालुक्यातलं हॉस्पिटल असू द्या, एम I D C असू द्या, पाण्याचे प्रश्न असू द्या, जो कुठला विषय असू द्या, तो शंभर टक्के तिथं आपण सोडवणार आहोत. इथले कर्मचारी आणि पोलीस अधिकारी कदाचित तुम्हाला त्रास देत नाही, पण चुकून एखाद्या पोलीस अधिकाऱ्याने तर अधिकाऱ्याने सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यावर चूक नसताना सुद्धा जर कारवाई केली, त्या सर्व कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना एवढंच सांगायचंय, दोन हजार चोवीस ला आमचं सरकार येणार आहे आणि त्यावेळेस तुम्हाला आम्ही सोडणार नाही. त्यामुळे मग जाता जाता उजनीच्या पाण्याचं नियोजन काय झालं हे तुम्हाला माहिती आहे. काही नियोजन नाही झालं, आज प्यायला सुद्धा पाणी नाही. हे सगळे विषय येत्या काळामध्ये आपण सर्वजण घेऊ. पण जाता जाता परत एकदा तुम्ही शब्द आदरणीय पवार साहेबांना द्या. इंदापूर तालुक्यातून आपण लीड किती देणार? अरे बाबा, एवढूसा आवाज असून कसं चालेल? या कार्यकर्त्याला मांडलं, उभा राहा तुम्ही. मी तुम्हाला सर्वांना विचारतो, एकट्याचा आवाज एवढा मोठा तर सगळे एक साथ जर तुम्ही शब्द दिला तर केवढा मोठा आवाज येईल? इंदापूर मधून कितीची लीड सुप्रिया ताईंना द्यायचे? कितीही दबाव आणण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही सर्वजण एका वस्तादासारखं, पैलवानासारखं तुम्ही ते सगळे विरोध नाही तर दबाव त्यांना धुडकावून लावणार का नाही लावणार? मग सामान्य लोक इथं सत्ता ही आपल्या विचाराची आणणार का नाही आणणार? उद्या मलिदा गँग येऊन तुम्हाला दमदाटी केली तर त्यांना उत्तर देणार का नाही देणार? चला मग काय टेन्शन नाही. आता आम्ही साडेतीन लाख म्हणत होतो, पण सुप्रिया ताईची लीड कमीत कमी साडेचार लाख असेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय राष्ट्रवादी, जय स्वाभिमान.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.